Satara शहरातील सुरुची येथे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. खासदार उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांनी गांधी मैदानावर उपस्थित राहण्याच्या सूचना आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. शासनाचा मतदानासाठी होणारा करोडो रुपयाचा खर्च वाचवण्यासाठी मोबाईलवर मतदान घेण्याची वाई येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र रसाळ यांनी केली मागणी. सातारा लोकसभेच्या निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने सुरेश कोरडे यांनी उमेदवारी अर्ज केला दाखल. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी शहरात पाणी मिळत नसल्याने माजी नगराध्यक्ष अनिता चोपडे यांनी प्राधिकरणाला दिले निवेदन. सातारा शहरातील गोराराम मंदिरात रामनवमी उत्साहात साजरी, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सातारा शहरातील काळाराम मंदिरात रामनवमी उत्साहात साजरी, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. जावली तालुक्यातील कुडाळ परिसरात बुधवारी दमदार पावसाची हजेरी, नागरिकांना काहीसा दिलासा. कोरेगावमध्ये दिव्यांग युवकाची दुचाकी व झाडू बनवण्याचे साहित्य जाळले, अज्ञात व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आमदार महेश शिंदे यांनी घटनेची केली पाहणी. वाई ते जोर रस्त्यावरील पसरणी कॉलनीतील झाडाला लागली होती आग. वृक्षप्रेमींनी आग आणली आटोक्यात व झाडाला दिले जीवनदान. हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिर फलटण येथे श्रीरामनवमी उत्साहात संपन्न. उष्माघातावरील उपचारासाठी सर्व शासकीय रुग्णालयामध्ये कक्ष स्थापन, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी दिली माहिती. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गर्दीचा फायदा घेत 2 तोळ्याची सोन्याची चेन अज्ञात चोरट्याने केली लंपास. वाई तालुक्यातील किकली, जांब, भुईंज, ओझर्डे या गावांना आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली भेट व परिसरातील नागरिकांच्या समस्या घेतल्या जाणून.
कराड तालुक्यातील वराडे येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा गावातील वारकऱ्यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. सप्ताहात विविध कार्यक्रमाचे आयोजन. अवकाळी पावसाने वाई पाचवड रस्त्यावर असले गावानजीक झाडे पडल्याने वाहतूक काही काळ ठप्प. पाटण तालुक्यातील कुंभारगावला अवकाळी पावसाने झोडपले. शेतातील झाडावर पडली वीज. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पाटण शहरातील सरदार पाटणकर वाड्यातील श्रीराम मंदिरात रामनवमी साजरी. शहरातील रामभक्तांची उपस्थिती. पाटण तालुक्यातील जगदाळवाडी कवडे बुद्रुक येथील श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास पालकमंत्री शंभूराज देसाई यांची उपस्थिती. कराड शहरातील सोमवारपेठ येथील गोंदवलेकर राम मंदिरास भेट देऊन आमदार बाळासाहेब पाटील यांनी भाविकांशी साधला संवाद. श्रीरामनवमी निमित्ताने वाई शहरातून किसनवीर चौक येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. कोरेगाव तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपले. वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस. ठिकठिकाणी मोठी झाडे कोसळली. साताऱ्याचा पारा 41 अंशावर, पण महाबळेश्वरमध्ये धुक्याची चादर. पाटण तालुक्यातील चाफळ येथे श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी उत्साहात साजरी. दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सातारा लोकसभेचे भाजपचे उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आज उमेदवारी अर्ज भरणार. उमेदवारी अर्ज भरण्याचा मार्ग सातारा शहरातील गांधी मैदान येथून कमानी हौद मार्गे शेटे चौक, पोळी नाका येथून जिल्हाधिकारी कार्यालय असा असणार आहे. कराडच्या कृष्णा विश्वविद्यापीठाच्या वतीने वेळे तळदेव मायणी देऊर येथे राबवण्यात आले आरोग्य शिबिर. नागरिकांनी घेतला आरोग्य शिबिराचा लाभ. सातारा शहराजवळ असणाऱ्या क्षेत्रमाहुली येथे चित्तथरारक कुस्त्या पार पडल्या. खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा शहरातील करंजेपेठ येथील श्रीरामनवमीच्या शोभायात्रेत घेतला सहभाग.
Satara तालुक्यातील शेंद्रे येथील साखर कारखान्यावरील सुरक्षा रक्षकावर गोळीबार करून खून झाल्याची घटना बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. अंकुश रामचंद्र शिंदे, राहणार भरतगाववाडी असं मृत व्यक्तीचे नाव. सातारा तालुक्यातील अंगापूर येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या समोर आजोबांनी उडवली कॉलर. कॉलर उडवल्याचा व्हिडिओ सर्वत्र होत आहे व्हायरल. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला खुलासा. मी मुख्यमंत्री असताना खासदार उदयनराजे भोसले यांची कोणतीही फाईल विकास कामासाठी माझ्याकडे आले नाही. वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांची खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतली सदिच्छा भेट व लोकसभा निवडणुकीबाबत केली चर्चा. सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी कोर कमिटीची सदस्यांची बैठक बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडली. सातारा लोकसभा निवडणूक अनुषंगाने खासदार उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सातारा शहरातील नगरसेवक, माजी नगरसेवक, नगरपालिकेतील सर्व आजी माजी पदाधिकारी यांचा संवाद मेळावा बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी साताऱ्यात मोठ्या उत्साहात पार पडला. सातारा जिल्ह्यात महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पदाधिकारी मेळावा सातारा शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. मेळाव्यास खासदार उदयनराजे भोसले यांनी मार्गदर्शन केले.